संगमनेर तालुका सहकारी दूध उत्पादक व प्रक्रिया संघ या आपल्या संस्थेच्या अठ्ठेचाळीसाव्या वार्षिक सभेसाठी उपस्थित असलेले माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे, अध्यक्ष, आजच्या सभेचे अध्यक्ष रणजित देशमुख, आमदार सत्यजित तांबे, माननीय बाजीराव पाटील खेमनर, आपल्या जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन माधवराव कानोडे, सभापती दुर्गाताई तांबे, बाजार समितीचे सभापती शंकर पाटील खेमनर, शेतकी संघाचे चेअरमन संपतराव डोंगरे, अमृतवाहिनी बँकेचे चेअरमन सुधाकरजी जोशी, कारखान्याचे व्हाईस चेअरमन पांडुरंग पाटील घुले, माननीय लहानभाऊ पाटील गुंजाळ, लक्ष्मणरावजी कुटे, आर बी रहाणे, संपतराव गणपतरावजी सांगळे, साहेबराव गडाख, अविनाश सोनवणे, तालुका काँग्रेसचे अध्यक्ष अजय फटांगरे, इंद्रजित थोरात, ॲडव्होकेट सुहास आहेर, सुनील कडलग, रामहरी कातोरे, रामदास पाटील वाघ, मोहनराव करंजकर, सुभाष पाटील आहेर, व्हाईस चेअरमन राजेंद्र चकोर, दूध संघाचे सर्व संचालक, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, कार्यकारी संचालक डॉक्टर सुजित खिलारी, मॅ financial manager J S Shinde, सर्व उपस्थित असले सगळी पदाधिकारी, कार्यकर्ते, नाव आले नाही तर लिहून देणाऱ्याचा दोष समजावा. <laughs> फुकट माझ्यावर खाली आलं नाव, वर आलं नाव. उपस्थित असले सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, आपले सर्व सभासद बंधू आणि भगिनी, आपल्या दूध संघाची ही अठ्ठेचाळीसावी वार्षिक सभा आहे. आणि खरं आहे की सतीत म्हटले त्या पद्धतीनं ही पन्नास वर्षाकडे वाटचाल आपली सुवर्ण महोत्सव येऊ घातलेला आहे. आणि अशी ही वाटचाल पन्नास वर्षाची यशस्वी वाटचाल होणं ही काही सोपी गोष्ट नसते, लक्षात ठेवा. आपण कायम पाहिलं, संस्था कायम आपण वरच्या क्रमांकानं पुढं सरकत सरकत चाललेलो आहे. अनेक दूध संघांच्या जनरल मीटिंग होत असतील, परंतु दोन हजार लोक हज उपस्थित असलेली दूध संघाची जनरल मीटिंग कदाचित गोकुळची असेल, फक्त कोल्हापूरची. एवढी एवढ्या मोठ्या संख्येनं दूध घालणारे संस्था आणि सभा अशा संस्था बोलवल्या असत्या तर दीडशे लोकात झाली असती, एका खोलीत बसवली असती तरी मीटिंग संपली असती. पण आपण सगळ्यांना बोलवतो, सगळी चर्चा करतो, वर्षाच्या कामकाज काय काय केलं हे सांगण्याची संधी या निमित्तानं चेअरमनला मिळत असते, संचालक मंडळाला मिळत असते.
आणि असं आत्मविश्वासानं त्यावेळेसच पुढे जाऊ शकतो माणूस का ज्यावेळेस चांगलं काम करतो, लक्षात ठेवा. नाही तर पन्नास शंभर दीडशेत मिटिंग केली, गुंडाळली, प्रोसिडिंग लिहिलं, कार्यक्रम संपला, असं करता येतं. पण हे आत्मविश्वासानं जाणं वर्षभर केलेल्या कष्टामुळं होत असं शक्य होत असतं, हे हे लक्षात घेतलं. कोणीतरी काम करत असतं, मेहनत करत असतं. तुम्ही दूध सोसायटी चालवता, दुधाचा व्यवसाय करता, किती ताण तुम्हाला असतोय तो बा सगळ्यांना माहिती आहे. दोन टाइम कार्यक्रम आहे. आता रांगेत उभा राहिला का नाही पासून तर किटल्या कुठं पुढं ठेवतोय, दुधाचं घातलं कसं, काही केलं काय उद्योग, इथपासून सगळं कार्यक्रम दोन टाइम चालतं आणि दूध आणून घालायला लागतं. इथं परत याचं इथं सुरुवात होतं. म्हणजे हे सोपं काम नाही, हे पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे. जसं दूध धंदा करणं दूध उत्पादकांकरता सुद्धा सोपं नाहीये. चार गाया असल्या ना तर त्याला सुट्टीच नाही समजायची. चार गाय काय पाहुणे का पाठवून गेला बा तीर्थयात्रेला असं करता येत नाही. तो काही झाला तरी सकाळ संध्याकाळ घरीच असावा लागतो. ही वस्तुस्थिती आहे. एक एक खूप कष्ट, खूप मेहनत, खूप श्रम, परंतु रात्री मात्र निवांत झोप, कारण दमलेलेच एवढे असतात का आपोआप झोपतात सगळे. हा दूध धंदा आहे, तुम्हाला खरं सांगतो तुम्हाला, इथं आळशी माणसाचं काम नाही, आळसाला जागाच नाही. जिवंत मशीन हे. मी सहज म्हणून गोष्ट सांगतो की मी मिनिस्टर असताना कृषी मंत्री होतो आणि आमचेच काही मित्र त्यावेळेस पशुसंवर्धन मंत्री होता, अनिस अहमद नावाचा. त्यांनी विदर्भामध्ये गाया वाटायचा कार्यक्रम चालू केला आणि मी पाहुणा, मी त्या गाय वाटण्याच्या कार्यक्रमामध्ये मी सांगायचो, अरे गाय देऊन राहिले याला याला ह्या शेतकऱ्याला तुम्ही हातात, पहिले तर गाय चांगली आणली पाहिजे, तिनं दूध दिलं पाहिजे, ती भाकड निघ निघाली हे निघालं तर काय व्हायचं. परंतु गाईचं दावं हातात तुम्ही देता त्या घटकेला, त्यापासून प्रश्न चालू होतो त्याचा. पहिला प्रश्न चालू होता की तिला पाणी पाजायचं, चारा घालायचा, टेम्पोमध्ये चढवायची. सोपं आहे का टेम्पोमध्ये चढवायचं? त्याला एक हे लागतं, असा ओटा लागतो की ते टेम्पो टेम्पोमध्ये चढवायचं, घेऊन जायचं. उतरल्यानंतर लगेच कार्यक्रम चालू आहे. खुटी ठोकण्यापासून खुटी ठोकण्यापासून तिला बांधलं, त्याच्यावर लगेच पाणी द्यावं लागतं, लगेच चारा द्यावा लागतो, परत विश्रांती नाही गड्याला. औषध पाणी आहेचे, गाईला रोज धुणं आहेचे, असल दुधावरची तर दूध काढणं, वासराची काळजी घेणं, तिकडं परत दूध नेऊन घालणं घालणं, इकडं परत आलं का परत चारा, परत पाणी, परत औषध, परत आंघोळ, कार्यक्रमच कार्यक्रम आहे. दूध धंदा सोपा नाही ही वस्तुस्थिती आहे. परंतु हे कष्टाचं काम करणारे बहादर आपले दूध उत्पादक आहे हे विसरून चालणार नाही. याचा पाय आहे.
इथं सांगितलं की सात लाख लिटर दूध आहे संगमनेर तालुक्यात. माझा अंदाज सात लाखापेक्षा जास्त आहे. जवळपास नऊ लाख लिटर दुधाचं उत्पादन तुम्ही तुम्ही पाहिलं नाही. साधारणतः काय असतं, साकूरपट्टा किंवा बोटा ह्या सगळ्या याच्यातून तरी देवकावठ्यापर्यंत एवढा मोठा आणि प आश्वी हा सगळा भाग असं कडाचे दूध असे थोडे बाहेर काही जातात. ह्या ह्या याच्यातून नऊ लाख लिटर दुधाचं उत्पादन करणारा हा तालुका आहे. कौतुक करावं तेवढं थोडं आहे तुमचं, खरं सांगतो. एक अर्थव्यवस्था सक्षम करण्यामध्ये ह्या व्यवसायानं खूप मदत केली. ज्याला काही नाही, शेती थोडी आहे, कधी एकर आहे, दोन एकर आहे, असे सगळे दुधावरच बरं चाललंय त्यांचं, ही वस्तुस्थिती. आणि हे हे सगळं आपण करत असताना याचा पाया घालण्याचं काम तीर्थरूप भाऊसाहेबांनी, दादांनी पुढाकार घेतला. डॉक्टर अण्णासाहेब शिंदे मंत्रिमंडळामध्ये, केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये पंधरा वर्ष या विषयाचे मंत्री राहिले. अन्न अन्न आणि शेती मंत्री त्यांना म्हटलं जायचं. पंधरा वर्ष होते केंद्रामध्ये मंत्री होते, परंतु नंतर येऊन झोकून दिलं त्यांनी याच्यामध्ये स्वतःला. इथं मणिभाई देसाई, डॉक्टर अण्णासाहेब शिंदे, त्याच पद्धतीनं यांचे भाऊ आप्पासाहेब पवार, पवार साहेबांचे भाऊ दादा, आपण खांडगाव आणि किती मेळावे केले, मोठमोठाले मेळावे करत होतो, समजून सांगत होतो, अरे दूध धंद्यात या, आपण इथं काहीतरी शाश्वत उत्पन्न या सांगत होतो. याच्यातून हा व्यवसाय आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं वाढवला. पण तो हे वाढवण्यामध्ये आपल्या दूध संघाचा मोठा वाटा आहे हे पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे. पंधराशे लिटरना सुरुवात, आज काही असलं तरी साडेतीन लाखापर्यंत, चार लाखापर्यंत जाऊन पोहोचायचं. यावेळेस थोडंसं मार्चमध्ये पाऊस मे मध्ये सुरू झाला, नाही तर आपण चार लाखाला टच केला असतं. पाऊस सुरू झाला आणि थोडं दूध कमी झालं, चार लाख लिटर दूध. आपण ह्या सगळ्यातून किती मोठे बदल झाले, अर्थव्यवस्था कशी निर्माण झाली. कष्ट असले तरी त्याच्यामध्ये कष्टानंतर काही ना काही हातात शाश्वत पद्धतीनं काही ना काही रक्कम येणाऱ्या दोनच गोष्टी आज, एक ऊसाचं पीक आणि दुधाचं शाश्वत पद्धतीने येतं, बाकी आहे पण थोडी जुगार आहे त्याच्यामध्ये. पण ह्या सगळ्या याच्यामध्ये आपल्या दूध संघानं खूप मोठा मोलाचा वाटा उचलला हे कोणालाही नाकारता यायचं नाही. पहिल्यापासूनच पा पहिल्यापासून म्हणजे मी सुद्धा चेअरमन राहिलो. ब्याण्णव सालची गोष्ट अशी आहे की ब्याण्णवला मी सत्याऐंशीला चेअरमन झालो, माझ्या दूध संघाचा आमदार झालो होतो, चेअरमन झालो. जोरवेच्या दूध सोसायटीचा चेअरमन मीच होतो त्यावेळेस. म्हणजे मी तिथपासून आलो बरं का, म्हणजे तिथं तर इकडं चेअरमन मी झालो. ब्याण्णवला बाजीराव पाटील इकडं आले, बाजीराव पाटील दूध संघात आले आणि मी कारखान्याचा चेअरमन झालो, असं झालं होतं. आणि ही सगळं पाहिलं आपण. माननीय बाळासाहेब पाटील गुंजाळ सुरुवातीला चेअरमन होते, त्यानंतर आज चेअरमन होत होत आता माझे लक्ष्मणराव चेअरमन राहिलेले काही कालखंडाकरता. ही सगळी प्रक्रिया माझे आरबी राणे हा आरबी रहाणे त्यानंतर चेअरमन राहिले. परंतु हे चेअरमन पद सुद्धा तसं टफ असतं बरं, कठीण असतं, फार तोंड उत्तर द्यावं लागतात. जनरल मिटिंग आपण करतो, इथं फार बार चर्चा करत नाही, एकानं उत्तर बुवा आम्हाला चार, तर अनेक प्रश्न इतके रोज लहान मोठे प्रश्न तयार होत असतात, रोज रोज काही ना काही असतात. ते सं चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळाला त्या प्रश्नाचे रोज उत्तर सोडवावंच लागतात. काळ बदलत चालला, बदलत्या काळाबरोबर स्पर्धा वाढत चालली. खाजगी किती उतरलेत आता, खाजगींची संख्या काय असं पहा. त्यांच्या स्पर्धेत सहकाराला टिकायचंय, इथं बाकी गोष्टीला वाव नाही. सहकार म्हणजे काट, इथे ऑडिट आहे, सरकारी ऑडिट आहे, खाजगीला ते सरकारी ऑडिट नाहीये. इथं तुमची जनरल मिटिंग आहे, तुम्ही विचारणार, जा विचारणारी माणसं आहेत, तुम्ही विचारू शकता हे काय ते काय विचारू शकता, जाऊन विचारू शकता, अधिकार आहे तुम्हाला. खाजगी ते ते नाहीये, तू घालायचं तर घाल म्हणतील, नाही तर जाय. ही ही परिस्थिती असते. शेवटी काही जरी असली ही संस्था तर तशी राजकीय सुद्धा असते, कारण सगळेजण आपण राजकारणातले असतो. पुन्हा अनेक पद्धतीनं लोकांमध्ये जाण्याची पाळी आपली असते. या सगळ्या सगळ्या प्रक्रियेतून दूध संघ चालव चालवावा लागतो, कठीण परिस्थिती चालवा लागतो आणि ह्या स्पर्धेला अलीकडच्या कालखंडामध्ये खूप तोंड देण्याची पाळी ही येते आहे. खाजगीच्या स्पर्धेमध्ये मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल आणि सगळ्यांना सांगेल या निमित्तानं, आणि पुन्हा पुन्हा सांगतोय की खाजगीच्या स्पर्धेमध्ये तुम्ही म्हणाल की यांना इतकं दिला त्यांना तितकं दिला, पण त्यांनी देत असताना त्याचं जर पन्नास हजार लिटर दूध असेल तर त्यांनी पन्नास हजाराला तो भाव दिला का, का दुसऱ्या तालुक्यात तीन चार रुपये स्वस्तानं आणलं, हे तपासून पहा, तुम्हाला लक्षात येईल काही गोष्टी. त्यांना आपलं इतकं शुद्ध दुधाचं तो वितरण करतो का? कधी कधी आपला एखादा गडी म्हणतो असतो, अहो तुम्ही नाही घेतील तो तर लगेच घेतो. याचा अर्थ काय ते समजून घ्या. हे खाजगी आणि सहकार, आणि हे लक्षात ठेवा माझं वाक्य, जोपर्यंत सहकार आहे, जोपर्यंत सहकारी दूध संघ आहे आपला, तो जर थकला ना त्या दिवसापासून तुम्हाला तीन चार रुपये कमी घ्यावा लागतील, एवढं लक्षात ठेवा. बाकी ठिकाणी बाकी तालुक्यामध्ये काय अवस्था आहे मुद्दाम पहा, समजून घ्या. आणि आपण तर चालवतो याचा परिणाम त्या खाजगीला सुद्धा त्यापर्यंत भावापर्यंत पोहोचावं लागतं. ही वस्तुस्थिती बिलकुल विसरून चालू चालायची नाही. मी आपल्याकरता आपल्या लोकांचं आणखी एका गोष्टीकरता कौतुक इथे करील की आपली दुधाची गुणवत्ता ही तशी चांगली आहे. संगमनेर तालुक्याचीच गुणवत्ता चांगली आहे दुधाची. संगमनेर तालुक्याने गुणवत्ता टिकवण्याचं काम केलेलं आहे. तुमच्या सगळ्यांना माझी विनंती आहे, तेव्हा म्हातारबा महात्बाबा आता वारले ते आमच्या बिरेवाडीचे, त्यांचं हा हा महाद बाबा, महाद बाबा आमचं <laughs> मी कायम सांगतो आणि प्रत्येक जनरल मिटिंगला सांगतो, कारण ते खरं खूप सुंदर उदाहरण नान्नजच्या पिरवाडीचे. आता वारले ते, वयाच्या तीन एकशे चारव्या वर्षी गेले. तेव्हा मन इतकं चांगलं, मी भेटायला गेलो तर ते बास तिकडं तोंड होतं, गाया धुवायचे पोरं काम करीत होते, मागं उभा राहिलो, त्यांच्या लक्षात आलं नाही, मिनिस्टर होतो मी. ते म्हणत होते, ए पोरांनो, ते गा किटल्या धुवून घेतल्या का, भांडे धुवून घेतले का, कासा नीट धुवा आणि काही घालू नका बरं का त्या दुधात, काही घालू नका, लोकांच्या पोराबाळाच्या तोंडात मुखात हे दूध जातंय, लक्षात ठेवा. केवढं मोठं मन आहे रे, लोकांच्या पोराबाळांच्या मुखात हे दूध जातं असं म्हणणं आणि ती काळजी करणं, हे ही हे ही संस्कृती आपली असली पाहिजे, तुमची आमची असली पाहिजे, लक्षात ठेवा. हे पाणी घालून आणि हे ते घालून चार पैसे मिळवाल तुम्ही, पण ते ते चांगलं नाही, मानवतेचं नाही, ते आपली संस्कृती ती नाही, लक्षात ठेवा. तेव्हा ह्या सगळ्या याच्यातून मी अभिमानानं सांगत असतो, अरे तुम्हाला पेढा खायचा ना, राजहंसचा खा, असं म्हणण्याचा अधिकार मला आहे, कारण जेवढं तुम्ही दूध घालता त्यात काही भेसळ न करता आपला पेढा तयार होतो. पनीर तुम्हाला अलीकडच्या कालखंडामध्ये पनीर सांगतो, पनीर काही खरं नाही बरं का पनीरचं. पनीर इतके बनावट पनीर तयार व्हायला लागलेत, बनावट पनीर किती तयार करायला गेलं तरी तुम्हाला तीनशे रुपये, बरोबर ना, तीनशे रुपयाच्या कमी पनीर तयारच होऊ शकत नाही. एकशे साठ ना देतात कसे हा प्रश्न आहे, खरं सांगतो तुम्हाला. म्हणजे आपण काय खातोय लक्षात ठेवा. तुम्ही हॉटेलला जाता ना आणि काय कसलं पनीर आणि काय म्हणता त्याला, काय खरं नाही. एकशे पन्नास रुपयाला पनीराची भाजी खाऊ नका बरं का, तुम्हाला जादा पैसे दुसरीकडे मोजावं लागतील औषधाला. आईस्क्रीम तुम्हाला खरं वाटतं का रे, आईस्क्रीम खरे आहेत? आईस्क्रीम सुद्धा वनस्पती ऑइल असतं ना, डालडा, डालडा म्हटलं का लक्षात येतं आपल्याला, त्या डालडापासून आईस्क्रीम बनायला लागले. पनीर असं कशा कशापासून बनवतायत? <coughs> काही आहेत दुधाचे नाही असं मी म्हणत नाही, सगळ्यांना बो ठेवीत नाही मी सगळ्यांना, परंतु फार बोगसगिरी याच्या ह्या क्षेत्रावर चालली. दिवाळी आली आता, दिवाळीला क्विंटलच्या क्विंटल खवे, आता कोणत्या राज्यात येतात ते सांगत नाही मी, क्विंटलच्या क्विंटल खवे येतात आणि पकडले जातात टनानं टनानं. नाही, गुजरातचं नाव घेऊ नका. एकदा मी इथं जत्रात गेलो एका, आता आपले कार्यकर्ते उत्साही नाही, चलाच देवाच्या दर्शनाला गेलो. <coughs> आमच्या अरुण जोंधळे कुठं काय सुचलं त्याला, त्यांना एक पेढे घेतले आणि आणले मला दिले.
साहेब म्हणले मस्त चव चांगली. म्हणलं बरं चव चांगली तर खा थोडेसे खा. अरे म्हणलं काय टेस्टी पेढा आहे रे. आणि ते खिलारीला फोन केला, अरे तुम्हाला काय जमत नाही म्हणलं असा पेढा, हा कसं काय बरं इथं. आणि त्या दुसऱ्या जत्रात त्याचे चाळीस किलो पकडले ना, सगळं भेसळ. तेव्हा हे लक्षात घ्या, ते तुम्हाला चवदार होईल, किमतीला कमी, पोटाला वाईट, आरोग्याला वाईट, आणि नंतर औषध पाणी. परवडणारी गोष्ट नाही, लक्षात ठेवलं पाहिजे आपण. आणि म्हणून आपण असं असं आपलं ध्येय काय असलं पाहिजे, जे काही सत्य दुसऱ्या गोष्ट सांगितली सत्य थोडा माहीत नाही, एकशे वीस रुपये लिटर दूध आता, एकशे वीस बरं का, शंभर नाही, दुधाची बाटली एकशे वीस रुपये दारात नेऊन ते दिली जाते एकशे वीस रुपयांना. आणि सांगितलं तर की शुद्ध आहे, काही काळजी करू नका, आणि लोक घेतात. आपल्याला एक क्षेत्र असं निर्माण करावं लागणार आहे सगळ्यात महत्त्वाचं, की आमचं दूध घ्या, आम्ही विश्वास देतो की हे प्युअर दूध आहे, स्वच्छ दूध आहे, काही तकलीफ तुम्हाला होणार नाही, काही भेसळ नाही, लोक चार पैसे निश्चित जास्त देतील. अलीकडच्या कालखंडामध्ये जी स्पर्धा सुरू झालेली आहे खाजगी आणि याच्यात पाउचिंगमध्ये सुद्धा जे आपल्या पिशव्या असतात त्याच्यामध्ये काय होतं, गरीब माणूस जो असतो तो स्वस्तातलं पाहायचा प्रयत्न करतो. त्याला जर ती पिशवी पन्नास पैसे जरी स्वस्त असेल तर तरी तो ती घ्यायचा प्रयत्न करतो, त्याला चहा सोडून काही नसतं. आपल्याला आपलं क्षेत्र असं निवडावं लागेल, आपल्याला असा विचार करावा लागेल की आपलं दूध असं आहे की लोकांना विश्वास द्यायचा, विश्वास निर्माण करून द्यायचा आणि चार पैसे जास्त घ्यायचे आणि ते पुन्हा आपल्या दूध उत्पादकापर्यंत पोहोचवायचे. असं असं काम पुढच्या काळात आणखी जास्त चांगल्या पद्धतीने करावं लागेल या मताचा मी आहे. आणि याकरता खरं आहे की अलीकडच्या कालखंडामध्ये खूप चांगले बदल हे झाले. आम्ही प्रत्येकानं काही ना काही करीत गेलो बरं का, प्रत्येक चेअरमन झालाय, प्रत्येकानं काही ना काही नवं करण्याचा प्रयत्न केला, सातत्यानं नवं केलं. ही सगळी डॉक्टरची टीम सांगितली नाही याची, दूध संघाची किती जण आहे ते, सत्तर सत्तरची टीम जी आहे ना ती कल्पना माझी आहे बरं का मूळ. <laughs> स्वयंरोजगार म्हणून आम्ही सुरू केले. आता ती सत्तर टीम आहे. ते स्ट्रॉ सुद्धा जसं बी महत्वाचं आहे, बी फसलं सगळं फसलं, तसं स्ट्रॉ हा इतका महत्वाचा असतो, सिमेंट भरतो आपण ते इतकं महत्वाचं, ती बीच असतं ना, दुसरं काय ते. म्हणून आपण जसं त्याला प्रशिक्षण दिलं पाहिजे, त्याला हुशार केलं पाहिजे, त्याला नवं तंत्रज्ञान सांगितलं पाहिजे, ते आपण स्वीकारलं पाहिजे. परंतु त्याबरोबर आपल्या दूध उत्पादकांनी सुद्धा थांबवलं पाहिजे. थांब बाबा, तू गाय भरायला निघाला ना, मला दाखव बरं स्ट्रॉ काय तुझा, मला वाचू दे त्याचा वंशज काय.
तेव्हा इतकं महत्त्वाचं आहे तेच सांगतो. बी बियासारखंच आहे, म्हणजे फ्लॉवर सुद्धा फसवतो बी नीट नाही आलं तर. सोयाबीन फसलेलं आपण पाहतो, कारण तितकं बियाचं महत्त्व आहे, तसं त्या पद्धतीनं आहे. म्हणून त्या तो सुद्धा खूप विचार करून अनेक नवे प्रयोग आपण केलेले. सॉर्टेड सिमेंटचं आता आहे की कालच मी एक निळवंड्याला गेलो गणेशकडं, त्यांना सॉर्टेड सिमेंटच्या कालवडी दाखवली, हे म्हणे सगळ्या पाया सॉर्टेड सिमेंटच्या कालवडी. म्हणजे आहे नवं तंत्रज्ञान येतंय, ते स्वीकारायचं काम आपल्याला करावं लागणार आहे. मी आपल्याला या निमित्तानं सांगेल की खरं जे खूप चांगलं स्वच्छ गोठा आणि खुला गोठा जो केला तो मुक्त गोठा खूप चांगलं झालं. हे होतं ते इस्रायलमध्ये होतं, ते आपण इकडं आणलं, तसं आलं. चाराच्या बाबतीत मुरघासानं क्रांती केली असं मी म्हणेल, क्रांती केली मुरघासानं. रणजित देशमुखांच्या कालखंडात ह्या काही गोष्टी अशा काय ज्या चांगल्या पद्धतीनं पुढे गेल्या. मुरघास हा मी एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीला केला होता, एक हौद करून केला होता. आणि त्यावेळेस तो मुरघास मी तीन महिने ठेवल्यानंतर काढल्यानंतर असं होतं की ते मुरघासाजवळ गोठा होता, त्या मुरघासाला हात घातला तर असा वास यायचा, तर दावे तोडायला निघायच्या त्या गाया. आता आता मला माहीत नाही कसं आहे तुमचं, तर त्यात एक फरक थोडा होता. त्यावेळेस मी मॉलेसिस टाकलं होतं त्याच्यात. मॉलेसिस समजलं का तुम्हाला? मॉलेसिस टाकल्यावर काय होईल? दावे तोडणारच ना, माणसं तोडी तिथे, याचं काय? आणि मी त्यावेळेस वकिलीची प्रॅक्टिस करत असायचो. सकाळी ते मुरघासात हात घातला का दिवसभर वास वास त्या हाताचा. आता वास येतो का नाही इतका मला माहीत नाही, परंतु मी त्या दिवशी रणजित देशमुखांना संचालक मंडळाला सांगितलं की या मुरघासामध्ये मुरघासाची क्वालिटी काय, आपण एका याच्या बरोबर गेलो. आता असा विचार करावा की मुरघास कोणत्या क्वालिटीचा आपला जावा, त्याला मार्क ठेवा शंभर टक्के, शंभर मार्क, बरोबर आहे. मग आपला सत्तर मार्काचा आहे का पन्नास मार्काचा आहे, तो बरोबर झाला का नाही, योग्य वेळी आपण मका किंवा कोणतं पीक काढलं ते बरोबर योग्य वेळी काढलं का नाही, त्याची ट्रीटमेंट ती व्यवस्थित केली का नाही, तो जितका कालखंड ठेवायला पाहिजे त्यात मिक्सिंग करून तेवढं ठेवलं का नाही. मुरघास शेवटी असं आहे का जे करायचं ते तर कष्ट करावं लागतो, सीधा तो तो आहेच आहे, स्वयंपाक नीट केला पाहिजे ना, नाही तर सीधा वाया जातो. म्हणून ह्या ह्या बाबतीतलं एक लक्ष द्या असं मी त्यांना म्हटलं होतं. दोन तीन गोष्टी आणखी मी सांगण्याचा प्रयत्न ज्यावेळेस बसतो संचालक मंडळाबरोबर त्यावेळेस मी केलेलं आहे. आणि त्यामध्ये खरं आहे की पन्नास गाय पन्नास लिटरपर्यंत जाणं हे सगळ्यात <coughs> महत्त्वाची गोष्ट आहे. पन्नास लिटरवर गाय गेली पाहिजे. कमी गायांमध्ये जास्त दूध हा विषय आपण घ्यावाच लागणार आहे. जादा गायांची संख्या परवडणार नाही, कष्ट जास्त आणि उत्पन्न कमी असं त्यामुळे होत असतं. मी कृषी मंत्री असताना गेवराईला मला तिथल्या शेतकऱ्यांनी बोलावलं होतं गेवराईला, आणि त्या शेतकऱ्याचा जे परिसंवाद होता त्याचा विषय काय होता? त्यांचा विषय होता की चाळीस क्विंटल कापूस पर एकरी चाळीस क्विंटल कापूस काढण्याकरता परिसंवाद. तुम्ही नीट लक्षात घ्या. आता कापूसवाले कमी आपल्याकडे राहिले नाही. मी काढीत होतो, मी कापूस करायचं सोळा सतरापर्यंत जात होतो, अलीकडच्या काळात पंचवीस पर्यंत जातात, पण चाळीस क्विंटल काढावा हा विचार करणार आहे. म्हणजे याचा अर्थ असा की टार्गेट असं ठेवून आपण जर काम करायला लागलो, मी कारखान्यामध्ये सुद्धा सांगतोय की काही करा पण शंभर क्विंटल एकरी, शंभर टन एकरी ऊस काढलाच पाहिजे, हे टार्गेट ठेवा आपण. मी सांगतो, कारण त्याशिवाय परवडणारा होणार नाहीये. पाचच लिटर दूध दिलं, दहा लिटर दूध दिलं, काही भाव दिला समजा दूध संघाने काही दिला तरी परवडणार आहे का? म्हणून कमी गायांमध्ये जास्त दूध हा विषय आपल्याला घेऊन चालावा लागणार आहे. सत्तेत आणखी एक मुद्दा सांगितला की दूध पिऊ नका म्हणतात. आता हे काय सांगू का, हे मोठ्यांचे डॉक्टर आहे ना, हे सांगतात आपल्याला दुधाशिवाय पर्याय नाही. मोठ्या जरा मोठा दिसला ना दूध पिऊ नका, चहा टाकू नका. अरे चहा मस्त दुधाचा चहा तुम्ही पित नाही म्हणून तुमच्या लक्षात येत नाही, त्याची मजाच वेगळी. मस्त साखर, कष्ट करणार आहे ना जो, मेहनत करणारा, त्याला थोडी साखर लागणार, दूध लागणार, मग तोच चहा लागणार आहे. तुमचा चहा पिऊन त्यांचं कसं भागेल ते? खरं सांगतो तुम्हाला, आता तुम्ही जर तो काळा चहा पाजायला लागले, आमची तर तलपच जायची नाही. तेव्हा ते दूध लागणारच आहे. बी ट्वेल्व कशात आहे रे? बी ट्वेल्व हे सगळ्या, हे बा, हे बी ट्वेल्वच्या गोळ्या आप थोडं बरी परिस्थिती खाऊ आपण, माहिती असेल तर. बी ट्वेल्वचे इंजेक्शन घ्याल तुम्ही. बी ट्वेल्व नावाचं जे व्हिटॅमिन असतं, अनेक कॅल्शियम, बी ट्वेल्व, सगळे व्हिटॅमिन तर ह्या दुधात आहेत आणि अंड्यात आहे, हे लक्षात ठेवा. संडे मंडे पाहू नका. अरे वारकरी म्हणायचं ना असं बोलता नाही रे. म्हणून हे व्हिटॅमिन जे आहे ना आपल्या शरीराकरता गरजेच्या गोष्टी अनेक त्याच्यात आहेत. म्हणून आपल्याला ते दुधाशिवाय पर्याय नाही, वस्तुस्थिती आहे. आणि पहिलं तर घरात पहिलं पोरांना याला सगळ्यांना दूध पाजीत चला, नाही तर नुसतं विकून काही पैशाचा काही उपयोग नाही बरं का, सगळ्याला दूध देत चला. म्हणून मी त्या बाबतीत काय आता जास्त बोलणार नाही, परंतु ह्या सगळ्या याच्यामध्ये मला एकच सांगायचं आहे की अलीकडच्या कालखंडामध्ये खूप त्रास आपल्याला आहे की काय करायचं भाकड गाईंचं, काय करायचं त्या गोऱ्यांचं. खरं आहे, तो प्रश्न मोठा झालाय बरं का, खूप मोठा झालाय. बरं ते चन्नापूरच्या घाटात फिरतायत ना, तर ते बिबटे खात नाही त्यांना.
मला काय माहीत नाही बिबटे का, म्हणजे इकडं तोंड टाकतील ते, पण तिथं खात नाहीत, काय कारण कळत नाही. परंतु ह्यावा एक गोष्ट लक्षात ठेवा की काही झालं तरी आपल्याला या या बाबतीतला निर्णय शासनानं आपल्याला दिला पाहिजे. तुम्ही म्हणता ना की बा गोरक्षण, आमचं काहीच म्हणणं नाही गोरक्षण. काही गोरक्षक लावतात स्वतःला, टोपी बिपी घालतात गोरक्षक. आता गोरक्षकांच्या कंपाऊंडमध्ये घराच्या न्यूज सोडावं लागतील आपल्याला, बरं का. म्हणजे तुम्ही दोघं बसलेत मध्ये, अण्णा शेजारी. आता काय करायचं, गोरक्षक लावायचं तर राखण करा तुम्ही, घ्या ताब्यात. हा, गोरक्षकांनी आता घेतले पाहिजे का नाही? नाही तर गोरक्षक काय फुकट गोरक्षक कशाला लावता तुम्ही, काही कामाचं नाही. त्या सरकारनं ते गो गोरे त्या काकडे एक उदाहरण आहे तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस खूप मोठा दुष्काळ बंगालचा पडला होता त्यावेळेस असं झालं की माणसं मरत होते, उपाशी मरत होते अक्षरशः बिहार बंगाल या भागामध्ये. त्यावेळेस विवेकानंद होते. विवेकानंद यांच्याकडे काही साधू गेले आणि म्हटले, साधू म्हटले की स्वामीजी तुमचा खूप मोठा दबदबा आहे, गाई जनावर गाई मरतायत सध्या, तुम्ही काहीतरी पैसे आणि निधी उपलब्ध करून द्या, चारा उपलब्ध करून द्या. त्यांनी प्र प्रश्न विचारला विवेकानंद, येवा हे रेकॉर्डवर आहे. विवेकानंद म्हटले त्या साधूंना की ठीक आहे, गाई मारताय वाईटच घडतंय, माणसांचं काय रे? नाही नाही माणसं मारतायत. मग पहिले माणसं जगू म्हणे आपण, गाई जगू पण पहिलं माणसं जगू, माणसं जगवले तर गाई जगतील. शेवटी हे लक्षात ठेवलं पाहिजे आपण की हे शेवटी आपल्याला आपला धंदा व्यवसाय पोटा पाण्याचं चांगलं समृद्धी आणायची असेल तर ह्या गोष्टी आपल्याला पर्याय नाही, पहिला माणूस जगला पाहिजे हे लक्षात ठेवावं लागणार आहे. आणि हे वाक्य विवेकानंदांचं आहे, माझ्या तोंडचं काय मी घालत नाही. हे विवेकानंद आता मानतोयच आपण सगळे. त्यामुळं ह्या सगळ्या सगळ्या याच्यामध्ये आपल्याला जी वाटचाल करायची दूध धंद्याच्या याच्यामध्ये आणखी काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतील असं मला वाटतं. आपण कृषी महाविद्यालय अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुरू कर, मुद्दाम तुम्ही काही गोष्टी पाहायला जा. कृषी महाविद्यालय आपण घेतलेलं आहे, दीडशे जवळपास दीडशे एकर जमीन सपाट आपण करतोय, इमारतीचं काम चाललंय, पाहिल्याशिवाय कळणार नाही बरं का तुम्हाला काही. आणि आपला विषय तिथं सुद्धा व्हेटरनरीच्या बाबतीत आपल्याला काय करतील, व्हेटरनरी कॉलेज जे आहे ना ते फारच अवघड गोष्ट आहे. त्याला ते कॉलेज व्हेटरनरी कॉलेज जे असतं त्याची म्हणजे माणसाच्या M B B S college इतकंच त्याचा खर्च सगळं उभं राहतं.
ते तर अवघड गोष्ट आहे, परंतु याच्या बाबतीत आपण लक्ष घालतोय. रेशीम उद्योगामध्ये आपण लक्ष घालण्याचा प्रयत्न आपण करतोय. आपण माझा प्रयत्न असा आहे की त्या क्षेत्रामधून काही असं संशोधन, तिथं यावेळेस कृषीचं जे कळसवाल्यांचं जे असतं प्रदर्शन, ते आता आपल्या ॲग्रिकल्चर कॉलेजच्या कॅम्पसमध्ये तिथं आपण घेतो आहोत. कॅम्पस मुद्दाम पाहायला जातो मी. हे सगळं मी सांगतोय याला कारण असं की आपल्याला काही ना काही बदल बदलत्या काळाबरोबर करावं लागतील. त्याच्यात रेशीम उद्योग मी घेतोय आणि कालच आमचे दिघे, जोरवेचे दिघे आले का नाही इथं मला, <coughs> त्यांनी जोरव्याला मत्स्य शेती चालू केली, मत्स्य शेती, माशाची शेती चालू केली जोरव्याला. मला आश्चर्य वाटलं. मी म्हणलं या तुझ्या पुरतं मत्स्य शेती केली ना तर मार्केट तुला मिळायचं नाही. आपण आणखी विषय करू. आपण अंड्यामुळं आता नऊ लाख अंडे आपल्या देवकवठण चिंचोली गुरवलं नऊ लाख अंडे आहेत आपल्याकडं. नऊ लाख कदाचित जादा झाले असतील बरं का. अंडे तयार होत आहेत आपल्याकडं, उत्पन्न तिथं आर्थिक झालंय. आपल्याला असे काही गोष्टी शोधाव्या लागतील आणि नव्या कराव्या लागतील, लोकांना द्याव्या लागतील, ही वस्तुस्थिती आहे आणि त्याकरता काम करावं लागणार. एका गोष्टीचा उल्लेख मी करील. अलीकडं ठीक आहे, रा सहकारी संस्था आहे म्हटलं तर काही राजकारण त्यात आहेच आहे. सहकारी संस्थेला राजकारणाचं कवर असतं, कवच असतं, संरक्षण असतं. आणि म्हणून तुम्हाला अनेक वर्ष जोपर्यंत लोकप्रतिनिधित्व आपल्याकडे होतं ते कवर होतं. आता अलीकडच्या कालखंडात कसं चाललं हे तुम्ही मुद्दाम तपासलं पाहिजे बरं का. तुम्ही विचार केला पाहिजे काय तुम्ही तुमच्या कामात आहे आणि आम्ही मात्र तोंड देतोय, रोज अँटिसिपेटरी बेल घेतोय, खोट्या केसेस चाललेल्या आहेत, अडचणी उभ्या करायचा कार्यक्रम चाललेला आहे. ज्यांना नवं पाणी मिळालं आता निळवंड्याचं ते विसरून गेलेत की पाणी कोणामुळं आलेत, वेगळे जलदूत उभे राहायला सुरुवात झाली. तुम्हाला काही गोष्टीचा विचार केला पाहिजे. कदाचित तुम्ही समजाल की काय फरक पडतो आपल्याला, कुणी झालं असेल राजकारणात काय, अरे परंतु कोणतं सरकार आलं आणि कोण आमदार झालं काय फरक पडला? अरे फरक पडतो. आज कदाचित कोणाला त्रास होत असेल आणि तुम्ही म्हणाल त्याला त्रास होतोय, आपल्याला काय होतं, एक दिवस तुम्हाला त्रास होईल ना तर वाचवायला कोणी राहणार नाही, लक्षात ठेवा. तुरुंगात जायची पाळी येऊ नये म्हणून खोट्या केसेसमध्ये अँटिसिपेटरी बेल.